नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्राच्या धर्तीवर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू, जीआर प्रसिद्ध. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मागील अनेक दिवसापासून जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा ऐरणीवर आहे. त्यानंतर आता महाराष्ट्र शासनाच्या सेवेत जे अधिकारी कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत नियुक्त करण्यात आले आहेत त्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजेच ओल्ड पेन्शन लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यासंबंधित शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणवीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील महाराष्ट्र महाविद्यालयीन शिक्षण सेवा गट अ, वरिष्ठ महाविद्यालयीन शाखा व महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या संवर्गातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात आलेल्या त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या अधिव्याख्यातांनी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत शासनास अर्ज केले आहेत. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ व महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या पदांच्या सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीस अनुसरून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने केलेल्या शिफारशीनुसार पात्र उमेदवारांना उच्च व तंत्र शिक्षण विभागात अधिव्याख्याता महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ, महाराष्ट्र शिक्षण सेवा प्रवीण प्रशिक्षण शाखा गट अ या पदावर नियुक्ती देण्यात आली आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागामार्फत विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ व महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ या संवर्गातील अधिव्याख्यात्यांना वित्त विभागाच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणवीसशे चौऱ्याऐंशी व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणवीसशे अठ्ठ्याण्णव आणि अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत असल्याचे शासन निर्णयात म्हटले आहे. नमूद अधिव्याख्याता यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम वेतन नियम एकोणवीसशे ब्याऐंशी व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्याने त्यांचे भविष्य निर्वाह निधी जीपीएफ खाते तात्काळ उघडण्यात यावे. तसेच सदर अधिव्याख्यात्याचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एनपीएस मधील खाते बंद करून त्यातील त्यांच्या हिशाची रक्कम देय अनुज्ञेय व्याजासह संबंधितांच्या उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. याकरिता कार्यरत तसेच सेवानिवृत्त अधिव्याख्यात्यांच्या बाबतीत या शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. धन्यवाद.